नमस्कार बांधवांनो, उद्या अंतरवाली सराटी येथे एक मराठा बांधवांचं चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी जे मराठा सेवक, तालुक्याचे मराठा सेवक आणि गाव पातळीवरचे जे मूल्य नोंदी शोधण्याला जी मदत करणारे मुलं, अशांना तिथं आमंत्रित करण्यात आलेलं आहे. उद्याची तारीख एकवीस तारीख, वार रविवार. तरी जरांगे पाटील या चर्चासत्रामध्ये सहभागी होणार आहे. तरी जे तालुका लेवलला जे नेम न नेमलेले समाजसेवक आणि गाव पातळीवरची मुलं त्यांच्याबरोबर येतील, यासाठी हे जरांगे पाटलातर्फे आवाहन करण्यात आलेलं आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने तिथं जाणं. इतर कोणी नाही गेलं तरी चालेल, पण जे मराठा सेवक आणि त्यांना मदत करणारे जे मराठा बांधव हे तिथं जातील. त्यांच्यासोबत स्वतः मनोजदादा जरांगे पाटील हे चर्चासत्र करणारे. बारा एक वाजेपर्यंत तिथं येण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. एक मराठा लाख मला मराठा.